नांदणीमध्ये महादेवी हत्तीणीच्या निरोप मिरवणुकीला हिंसक वळण, पोलिसांच्या गाड्यांची तोडफोड, लाठीचार्ज. नांदणी तालुका शिरोळ इथं सोमवारी 28 जुलै रोजी महादेवी हत्तीणीच्या निरोप समारंभासाठी काढण्यात आलेल्या मिरवणुकीला अनपेक्षितपणे हिंसक वळण लागलं. भरत बँक चौकात संतप्त जमावानं केलेल्या तुफान दगडफेकीत पोलिसांच्या 8 ते 9 वाहनांचं मोठं नुकसान झालं. या घटनेमुळे संपूर्ण गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय अधिकारी रोहिणी सोळंके, शिरोळ पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, राखीव पोलीस दल आणि मोठ्या संख्येनं पोलीस फौजफाटा तात्काळ घटनास्थळी दाखल झाला. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. रात्री 12:30 वाजता वनतारा इथून आलेल्या अधिकृत पथकाच्या ताब्यात महादेवी हत्तीणीला देण्यात आलं. मात्र या पथकाच्या वाहनांवरही जमावानं दगडफेक केली. यामध्ये उपविभागीय अधिकारी रोहिणी सोळंके यांच्या गाडीचाही समावेश असून काही पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. जयसिंगपूर रोडवरच्या निशिधीसमोर मोठ्या प्रमाणावर दगडांचा खच पडलेला दिसून आला. मठ प्रशासनानं शांतता राखण्याचं आवाहन वारंवार केलं असलं तरी जमावाकडून सुरू असलेल्या दगडफेकीमुळे परिस्थिती बिघडली. या प्रकारामुळे गावात भीती आणि तणावाचं वातावरण निर्माण झालं असून पोलीस बंदोबस्त कायम ठेवण्यात आलाय. पुढील अनुचित प्रकार टाळण्यासाठी प्रशासन सतर्क असून शासकीय गाड्यांचं नुकसान करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल, असे संकेत पोलिसांनी दिले आहेत. News शाहीसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.